एस एस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. एस एस न्यूजच्या बातम्या पहा आपल्या मोबाईलवर. नमस्कार, मी शिल्पा बाविस्कर. एस एस न्यूज मध्ये आपलं स्वागत आहे. चला तर मग जाणून घेऊयात आजच्या महत्त्वाच्या बातम्या.
म्हारळ गावातील गणेशनगर परिसरात दरवर्षीप्रमाणे याही वर्षी गुडघ्या इतके पाणी साचले आहे. पावसाच्या पाण्याचा त्रास हा गणेशनगर परिसरातील रहिवाशांच्या पाचवीला पुजलाय असे म्हटले तरी काही वावगे ठरणार नाही. याच रोडवरून मारळेश्वर विद्यालय म्हारळ या शाळकरी विद्यार्थी ये जा करत असतात. अर्धवट रोडचे काम आणि नाला नसल्यामुळे या ठिकाणी दरवर्षी कमरे इतकं पाणी साचते. जवळपास एक हजारहून अधिक विद्यार्थ्यांचा जीव मुठीत घेऊन हा प्रवास पावसाळ्यामध्ये सुरू असतो. याच परिसरात असणाऱ्या चारशे ते पाचशे कुटुंबांना देखील याच कमरे इतके पाण्यातून प्रवास करावा लागतो. रोडच्या बाजूला असलेल्या मोठाले खड्ड्यांमुळे मोठी दुर्घटना होण्याची दाट शक्यता आहे. मात्र ग्रामपंचायत म्हारळ आणि शासकीय अधिकारी झोपेचे सोंग घेऊन बसले आहेत. आमदार कुमार आयलानी मात्र उल्हासनगर शहरातील अनधिकृत बांधकामे अधिकृत करण्याच्या कामात व्यस्त आहेत. म्हारळच्या नागरिकांकडे दुर्लक्ष करत असल्याचे स्थानिक नागरिकांचे मत आहे.
एस एस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. एस एस न्यूजच्या बातम्या पहा आपल्या मोबाईलवर.